जय भीम, नमोबुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्र. छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे संचालक संजय मगदूम आणि माजी ग्रामपंचायत सदस्य सारिका मगदूम यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय यांच्या समन्वयाने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात विविध रोगाची तपासणी करण्यात आली. यामध्ये 614 रुग्णांनी लाभ घेऊन मोफत तपासणी करून घेतली. हे शिबिर ग्रामदैवत हनुमान मंदिर येथे पार पडले. शिबिराचे उद्घाटन छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिलीप पाटील व वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सुरेश पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुरळेकर यांनी शिबिराबाबत आणि आरोग्य योजनांबाबत माहिती दिली. दरम्यान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संजय मगदूम आणि सारिका मगदूम यांचा सत्कार देखील करण्यात आला. दरम्यान या आरोग्य शिबिरात हृदयरोग, मेंदू विकार, स्त्रीरोग, कर्करोग तपासणी, पोटविकार, अस्थिव्यंगविकार, डोळे तपासणी, बीपी शुगर तपासणी, ECG तपासणी, रक्तलघवी तपासणी आदी तपासण्या आणि औषधे मोफत देण्यात आली.